ओम नमः शिवाय. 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 ओम प्राणायस्मा प्राणायस्मा उदानाय समानायस्मा ब्रह्मणामृतत्वे स्वाहा नैवेद्यं समर्पयामी. ओम नमः शिवाय. शिवशंभो शंकरा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला श्रावण सोमवाराची खुलभर दुधाची कहाणी सांगणार आहे. आज आज सोमवार, श्रावण शुक्ल प्रतिपदा. आज पहिला सोमवार श्रावणातला. तर त्या स पहिल्या सोमवारच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर स्वामी स्वामी भक्त हो, मी आज तुम्हाला खुलभर दुधाची कहाणी सांगत आहे. ऐका परमेश्वरा. सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा, परंतु हे घडलं कसं अशी त्याला चिंता खडपडली. प्रधानानं युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरी माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासे झाले. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं दूध गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं.
गावचं दूध सगळं गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार घडला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या लेका आपल्या घरचं कामकाज आटोपलं. मुलाबाळांना जेवू घातलं. लेकी सुनांना न्हावू घातलं. गाई वासरांना चारा घातला. त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं गंधफूल घेतलं. चार तांदळाचे दाणे घेतले. दोन बेलाची पाने घेतली. खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. जय महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभार तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही, पण मी आपली भावभक्तीनं अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरवानं पाहिलं. राजाला कळवलं, परंतु तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कार असाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गर्भारा भरला गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं सा कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळले. मोठ्या माणसाचे हाय हाय मातीला आले. हे देवाला आवडलं नाही, म्हणून गाभारा गाभारा भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुला वासरांना दूध पाजावं. घरोघर सगळ्यांनी आनंद करावा. देवाला भक्तीनं पंचामृत स्नान घालावं. दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे गाभारा देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिला. लेकी सुना घेऊन ती सुखानं आनंदानं लागू नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. शिवशंभो शंकरा, शिव हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आता मी तुम्हाला.